हिंगोलीच्या एका खाजगी हॉटेलमध्ये हिंगोली जिल्ह्यातल्या पाचही तालुक्यातील आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात शेकडोंच्या संख्येनं आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांनी हजेरी लावली. हा मेळावा एका अकोल्याच्या खाजगी रुग्णालयाने ठेवलेला होता. यासाठी आशा स्वयंसेविका यांना कसं आमिष दिलं हे आम्ही अजिबात म्हणत नाही, तर या आशा स्वयंसेविकांकडून तुम्हीच ऐका.
मी आशा लता प्रभाकर इंगोले, राहणार आखाडा बाळापूर, तिथून आलो. आमचं नियोजन आमच्या मॅडमनं केलं होतं, जोशी सरांनी केलं होतं की T A T A B L भेटणार आहे तुम्हाला आणि इथं या हिंगोलीला. आम्ही आलो सकाळी दहा वाजता.
कोण देणार टी डी?
टी ए डी ए आता कोण देते की दिलं आम्हाला इथल्या सरनं.
कुठले टी डी?
हां, हो, टी ए डी ए दिलं, तीनशे रुपये दिलं, बॅग दिली. हो.
काय कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, काय मार्गदर्शन केलं होतं?
मार्गदर्शन होठ फाटलेले छोट्या बाळ बालकाचे एवढं आम्हाला मार्गदर मार्गदर्शन केलं.
कोण कोण उपस्थित होतं बरं कार्यक्रमात?
आणि ते कार्यक्रमाचं.
हे खाजगी रुग्णालय चालावं यासाठी या भव्यदिव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं की काय, असा सवाल आता उपस्थित होतोय. आयोजकांनी यासाठी जिल्ह्यातल्या सुपरवायझर यांच्यामार्फत आशा स्वयंसेविका यांना घेऊन येण्यास सांगितलं. या संदर्भात देखील एका आशा स्वयंसेविकेनं अधिकृत माहिती दिली.
आम्ही आखाडा बाळापूर या गावून आलो. अं, ते सरांनी इथं नियोजन म्हणजे माहिती सांगण्यासाठी इथं हे ठेवलं होतं कार्यक्रम, आशा कार्ते योजना म्हणून. आम्ही बाळापूर इथून आलो. ते इथं आम्हाला माहिती दिली की दुभांगलेले होठ, अं, पाय फेवडे असलेले असे लाभार्थी अकोल्याला पाठवा तुम्ही, मोफत अं, सुविधा म्हणून बालकासाठी आहे म्हणून.
कुठले चार्जेस वगैरे घेणार का ते तिथे?
काय?
पेशंटचे कुठले चार्जेस वगैरे काय घेणार का?
नाही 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 नाही.
नाही नाही, काय घेणार नाही, फ्रीमध्ये करणार आहे. आमच्या बाळापूरचा एक पेशंट झाला दुरुस्त, बाळापूरचा.
हां.
आता राहिला प्रश्न शासकीय अधिकाऱ्यांचा. सदरील आयोजकांनी छापलेल्या पत्रिकेत हिंगोलीचे जिल्हा शल्य चिकित्सक नितीन तडस, त्याचबरोबर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके यांची प्रमुख उपस्थिती राहणार असल्याचं दर्शवल्यानं मग काय, शेकडोंच्या संख्येनं आशा स्वयंसेविका हिंगोलीतल्या या हॉटेलमध्ये दाखल झाल्या. मात्र प्रमुख कार्यक्रमास्थळी जिल्हा शल्य चिकित्सक आणि जिल्हा आरोग्य अधिकारी आलेच नाही. या दोघांनाही आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. यामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी यांची प्रकृती खालावल्यानं ते उपचार घेत असल्याची माहिती फोनवरून मिळाली. त्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याशी देखील आम्ही संपर्क केला. त्यांनीही केलेल्या मेसेजचं उत्तर देण्यास टाळलं. उपस्थित झालेल्या आशा स्वयंसेविका यांना जाण्या येण्यासाठी भत्ता तथा तीनशे रुपये देऊन शेकडोंच्या संख्येने या आशा स्वयंसेविकांना बोलावण्यात आलं. काहींना या ठिकाणी सत्कार समारंभही पार पडला. हा कार्यक्रम खूप चांगला झाल्याची प्रतिक्रिया देखील काहींनी दिली आणि याच हॉस्पिटलमध्ये आम्हाला निदर्शनास आलेले आमच्याकडील रुग्ण आम्ही पाठवणार असल्याचं देखील आशा स्वयंसेविकांकडून सांगण्यात आलं.
मी Ratnamala Sopanrao Khillare, P S C Kurunda इथून बोलत आहे. आणि आजचा कार्यक्रम अ, बाळाचे दुभंगलेले ओठ आणि हे यांच्या अकोला पॅलेसच्या याच्यामुळे ठेवलेला होता. श्रीराम अकोला,
कुठे ठेवला होता? कोणत्या हॉस्पिटलमध्ये? कोणत्या कुठले?
श्रीराम हॉस्पिटल, श्रीराम हॉस्पिटल ते अकोला, श्रीराम हॉस्पिटल अकोला यांच्याकडून हा कार्यक्रम ठेवला. आणि आम्ही जॉईन झाल्या तेव्हापासून आतापर्यंत एकही कार्यक्रम असा झालेला नाही. आजचा कार्यक्रम खूप छान झाला, सगळी व्यवस्था झाली.
पेशंट कुठे पाठवा म्हणले तर?
ऑपरेशनला श्रीराम हॉस्पिटल अकोला, हां, श्रीराम हॉस्पिटल अकोला, हां, मयूर अग्रवाल सर यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि खूप छान ठेवला. हो, आम्हाला याचे मानधन पण आले, जाण्या येण्याचा भत्ता, जेवणाची पण सोय झालेली आहे.
मानधन तुम्हाला मिळालं?
कार्यक्रम खूप छान झाला, नाश्ता, बॅग वगैरे दिलेले आहे.
गव्हर्नमेंटचा गव्हर्नमेंटचा कार्यक्रम होता की प्रायव्हेट हॉस्पिटलचा?
प्रायव्हेट हॉस्पिटलचा कार्यक्रम होता. आणि पुढे जा- कार्यक्रमाच्या लेकराचे जर समजा आपले उद्भवले ओट वगैरे असले, आपण जर दिले तिथं पाठवून, तर ते मोफत ऑपरेशनचं सगळं आहे, ते आम्ही सगळं गावामध्ये सांगू सगळ्यांना. हो
अं, तुम्हाला इथे येण्याचं म्हणजे पत्र वगैरे काढलं होतं का?
हो ना, आम्हाला फोन पण आले होते आणि पत्र पण दिले होतं आम्हाला. आमच्या सुपरवायझरनं आम्हाला सांगितलं होतं सगळ्यांना, आशा वर्करना.
कोणा दिलं होतं?
यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली काम करत असलेल्या आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ह्या मात्र आता खाजगी रुग्णालयाचा प्रचार करू लागल्यानं चर्चेला उधाण आलं. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी या आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना या मेळाव्यासाठी घेऊन येण्यासाठी किती मानधन दिलं असावं असा प्रश्न सुजाण नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. उमेद चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.